नमस्कार माय टू फॅमिली. तर कोण पनवेलमधील गिरणी कामगारांचे देखभाल शुल्क लवकरच माफ, तसेच बॉम्बे डाईंग आणि श्रीनिवासमधील विजेत्यांनाही दिलासा. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. कोण पनवेलमधील गिरणी कामगारांचे देखभाल शुल्क लवकरच माफ. पनवेल कोणमधील 900 विजेत्या गिरणी कामगारांना लवकरच Mhadaकडून मोठा दिलासा मिळणार आहे. 2018 ते 2022 दरम्यान घराची विक्री किंमत भरलेल्या विजेत्यांचे देखभाल शुल्क माफ करण्याचा प्रस्ताव Mhadaच्या मुंबई मंडळाचा आहे. या प्रस्तावास मंगळवारी Mhada उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी तत्वतः मान्यता दिली आहे. त्यानुसार आता लवकरच यासंबंधीचा अंतिम निर्णय जाहीर करत देखभाल शुल्क माफी दिली जाणार आहे. मुंबई मंडळाकडून 2016मध्ये पनवेल कोनमधील 2417 घरांसाठी सोडत काढण्यात आली. त्यानुसार विजेत्यांची पात्रता निश्चिती करून पात्र विजेत्यांकडून 2018पासून घराची विक्री रक्कम भरून घेण्यास सुरुवात करण्यात आली. 2018 ते 2022 दरम्यान 900 विजेत्यांनी घरांची रक्कम भरली, मात्र त्यांना घराचा ताबा काही मिळाला नाही. ही घरे रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाकडून करोना अलगीकरणासाठी घेण्यात आल्याने आणि नंतर ती वेळेत परत न केल्याने ताबा रखडला. घरे ताब्यात आल्यानंतर घरांच्या दुरुस्तीची गरज निर्माण झाल्याने दुरुस्तीच्या वादात ताबा रखडला. पण शेवटी Mhadaने घराची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेत दुरुस्ती सुरू केली आणि 2024 पासून विजेत्यांना ताबा देण्यास सुरुवात झाली. तब्बल 8 वर्षांनी घरांचा ताबा मिळाला, पण ताबा घेताना मुंबई मंडळाने या घरासाठी भरमसाठ देखभाल शुल्क आकारले. 6 लाखाच्या 320 चौरस फुटांच्या घरासाठी थेट वार्षिक 42,135 रुपये इतके देखभाल शुल्क आकारले जात आहे. आणि आपण पाहिले होते की हे जे शुल्क आहे ते भरमसाठ आहेत आणि त्यामुळे गिरणी कामगारांच्या आर्थिक अडचणीसुद्धा वाढत आहेत. आणि सर्वप्रथम आपण लोकसत्तामध्येच ही अपडेट पाहिली होती. आणि या वृत्तानंतर गिरणी कामगार आणि कामगार संघटनांनी देखभाल शुल्क कमी व माफ करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत 2018 ते 2022 दरम्यान घरांची रक्कम भरलेल्या विजेत्यांना देखभाल शुल्क माफ करण्याचा प्रस्ताव मुंबई मंडळाने ठेवला आहे. मंगळवारी या प्रस्तावावर चर्चा झाली आणि जयस्वाल यांनी या प्रस्तावास मान्यता दिल्याची माहिती Mhadaतील सूत्रांनी दिली. आता लवकरच यासंबंधीचा अंतिम निर्णय घेत निर्णयाची अंमलबजावणी करत 2018 ते 2022 दरम्यान घराची रक्कम भरलेल्या 900 कामगारांना देखभाल शुल्क माफी दिली जाणार असल्याचेही सूत्रांनी सांगितले. तसेच बॉम्बे डाईंग आणि श्रीनिवासमधील विजेत्यांनाही दिलासा. Bombay dyeing textile mill, Bombay dyeing spring mill आणि श्रीनिवास मिलमधील 3894 घरांच्या सोडतीतील विजेत्यांकडून घरांची रक्कम भरून घेत ताबा देण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. मात्र अनेक विजेते असे आहेत की जे आर्थिक आणि इतर काही कारणांमुळे विहित मुदतीत घराची रक्कम भरू शकलेले नाहीत.
तेव्हा अशा विजेत्यांना घराची रक्कम भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात येणार असल्याचेही सूत्रांनी सांगितले. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.